कुणी?
अच्छा, म्हणजे तुम्ही मला शिकवला होय काय? अजून काय? म्हणजे मला स्वयंपाक येत नव्हता.
काय येत होतं मला सांग.
किती खोटं बोलता हो. हां, तर आजची आमची स्पेशल दोघांनी मिळून बनवलेली स्पेशल थाळी, पनीर आणि छोले, मेथीची भाजी, पुरी पुरी मुलांसाठी आणि ही मिक्स भाकरी ही डायबिटीजवाल्यांसाठी आहे ना. सकाळी झाडांना मस्त पाणी हे केलं आणि आता चहा पिते. त्यांच्यामुळे फक्त मला त्रास होतोय. आता बघूया, त्यांचं काय करू नाही शकत. त्याच्यात पाल पण आहे, मोठीच्या मोठी पाल आहे आणि उंदरं, आपली उंदराची पिल्लं आणि उंदराची मम्मी. आणि इथं माझे मनी प्लांट मस्त. तर मी चहा पिते. हां, दादा गेला. कुणाच्या खांद्यावर कोणाचं ओझं, कोणाच्या खांद्यावर. तर आज बनवते मी छोले. छोले बॉईल करून घेते, धुवून घेतलेत मी, बॉईल करून घेते पहिले मस्तपैकी. हे बारीकवाले छोले दाखवते तुम्हाला. हे असे बारीक छोले, हे बघा, हे बनवते. इथे झाले आमची चहा मस्तपैकी तयार आणि आता मी चहा घेते, नंतर मग माझ्या कामांना सुरुवात करते. हे आहे आपलं एनर्जी ड्रिंक मस्तपैकी सगळ्या लेडीजचं. तर नवरा माझा शेफ बनलेला आहे आणि मी छोले बनवते, त्याच्यासाठी बारीक एकदम कटिंग करून पाहिजे मला. तर यांच्याकडनं आता मी कटिंग करून घेते. सोलून घेतात, बाहेर मुलं खेळतात, त्यांचा आवाज भरपूर येतोय. आणि आता हे सोलून घेतात, एकदम बारीक करा काय.
बारीक काय बारीक, तर जे आहे ते आहे.
सावकाश. तुम्हाला येतं स्वयंपाक? हा,
तुला शिकवलं कुणी?
अच्छा, म्हणजे तुम्ही मला शिकवला होय काय? अजून काय? म्हणजे मला स्वयंपाक येत नव्हता.
काय येत होतं मला सांग.
किती खोटं बोलता हो. हां, म्हणजे मला स्वयंपाक येत नव्हता, तुम्ही शिकवलं.
येत होता थोडा थोडा,
मग? हां,
पण मसाला आणि मीठ कसं आहे करायचं.
<laughs> तुम्ही मला चायनीज वगैरे बनवायला शिकवले, अजून बिर्याणी वगैरे, हा सँडविच, अजून काय,
Fruit salad.
Fruit salad. आणि आता त्यांच्याकडे टाईम नसतो ना, नाही तर मी रेसिपी शेअर केल्या असत्या त्या.
हात कापून घ्याल.
कांदा कापायला सर मीच शिकवलं तुला.
हो, सगळं तुम्हीच शिकवलात, मला काय नाही येत होतं है ना. बस करा, एवढेच कटिंग करा पहिले. सो चला स्टार्ट करूया नवऱ्याच्या या शेफगिरी. बारीक कांदा बारीक टमाटर कसा कापायचा ते बघते आज मी. फक्त नजर लावून बघा की कसे कटिंग ही का घेतली हा?
करवत आहे.
ही करवत आहे.
बघ ना.
हो, ही आपली 10 रुपयाला आणली ना सॉरी.
याच्यात हात कापायचे चान्सेस कमी असतात.
आणि हिच्या ही आहे ना ते हां, ह्याच्याने पण आता एकदम समोरून असं दाखवा.
हे जरा शार्प आहे.
हे बघा, एकदम बारीक कटिंग करतात मस्तपैकी. मला जमते अशी, पण कशी एवढी एकदम बारीक नाही जमत आहे. तरी पण मी शिकणार एवढी बारीक करायला, है ना. आता एक टमाटर दाखवा, बाकीचं मग नंतर करा, है ना. ये जो अभी हम काटेंगे टमाटर दूसरी छुरी से. बाबा हात कापाल उगच, एकदम बारीक कापा. वाह वाह भाई वाह. आज हे बघा फॅनचे कॅपॅसिटर पण चेंज करून झाले सगळे. आणि सॉरी हा, इथे पहिला हे राहिलं हो, आता हा कापताना दाखवा.
पाणी नाही पडला पाहिजे.
कसलं टमाटरचं?
टमाटर.
वा मस्त. वाव वाव माऊ वाव वाव.
दाखवा. हे बघा, एकदम बारीक. आणि आता हा गोल चिरून दाखवा कांदा. हो, ते असं सॅलडसाठी खातो ना आपण, तो वाला, तो वाला घ्या.
हा चांगला.
हा सॅलडसाठी. याला नवरा एक ना मला एक्सपर्ट आहे, एक्सपर्ट हो. <laughs> मस्त मस्त, एक नंबर. वाव वाव, काय भारी. थांबा, चला, आज नवरा बनतोय शेफ मस्तपैकी. अजून कुठले प्रकार तर भरपूर आहेत ना? हा हो?
सँडविच एकदा दाखवू.
हा, एक सँडविच दाखव.
त्यांना चटणी सुद्धा सांग.
पण तुम्हाला टाइम भेटेल तेव्हा ना.
रेसिपी शिकूया ना आपल्या सबस्क्रायबरला.
हां, कारण ते लग्नाच्या अगोदर कामाला होते पहिले, है ना? आणि हे नीमचं सांगाल काय जरा माहिती नंतर. चला, हे बघा एकदम बारीक. हे बघा, हे सॅलडसाठी, हे छोलेसाठी आणि हे बारीक बघा. नवऱ्याने कापलेत मस्तपैकी माझ्या बारीक टमाटर, कांदा आणि काय आहे? कांदाच. माऊ बसला इथे आमचा मस्तपैकी. माऊ बसलाय आमचा इथे मस्तपैकी. पाणीवाला आया देखो हंडा निकाल, पाणीवाला आया देखो बर्तन निकाल.
तो वैतागलाय.
जा, पाणी येईल आता, जा भांडी काढून ठेव, भांडी काढून ठेव. गब्बू, गब्बू आहे माझा, माझ्या बालका गब्बू. चला, इथे छोले शिजलेत पूर्ण. तर ही मेथीची भाजी धुवून ठेवली, आता हिला कटिंग करून घ्यायची आहे मला. आणि इथे मेथीच्या भाजीसाठी शेंगदाण्याचा कूट करते थोडा, कारण करून नाही ठेवलेलं ना अजून, म्हणून थोडे शेंगदाणे पहिले भाजून घेते मी. इथे छोलेचा मसाला तयार झाला. याच्यामध्ये कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, अद्रक, लसूण आणि धना जिरा पावडर ॲड केले आणि बाकीचे मसाले मी नंतर ॲड करणार आहे, तेव्हा दाखवते तुम्हाला. आणि एकदम भारी बोलतात ना, टेस्टी ही रेसिपी बनते. तर चला.
तर छोलेची रेसिपी चालू करते मी आता. तेल गरम करून घेते पहिला. तर छोले आणि पनीर बनवते मी आज आणि पनीर कटिंग करून घेते बारीक एकदम. खूप दिवसानंतर आमचा हा बेत चालतोय.
झाले मग होळी खेळून. हो. काय हे अंडे काय आहे? काय खायला खायला काय
हम्म.
अरे इकडे.
एक मिनिट. हम्म. एका मसाल्यात आपल्या दोन भाज्या होऊ शकतात. अशी एक पाहिजे तर अशी तुम्ही पनीर पण हे करू शकता. पण आता याच्यामध्ये मी छोले ॲड करते. चला, ढिंग ढिक चिक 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 चिक. आपले छोले ॲड याच्यामध्ये.
चवीपुरतं मीठ, चवीपुरतं मीठ आणि हे सगळं मिक्स करायचं आहे. ही डिश तुम्ही ट्राय करून नक्की बघा, कारण आमचा जो हॉटेलवाला आहे ना त्याच्या इथे ही डिश मिळते अशी छोले आणि पनीरची. आता ही छोले आणि पनीरची भाजी आपली तयार झाली आहे मस्तपैकी. हे बघा, मस्तपैकी ग्रेव्ही ठेवले थोडी अशी आणि ही भाजी रेडी झाली. याच्यात पाहिजे तर तुम्ही आपले रेडीमेड मसाले भेटतात ना ग्रेव्हीवाले, ते पण ॲड करू शकता. पण ह्याच्यामध्ये अशी एकदा ट्राय करून बघा, एकदम भारी लागते. त्या थालीमध्ये रेसिपी म्हणजे थालीमध्ये भाजी वापरतात ना, 70 रुपयाची थाळी, त्याच्यामध्ये अशी भाजी बनवतात आमच्या हॉटेलमध्ये. इथे मेथीची भाजी बनवते. कांदा मिरची बारीक चिरून फ्राय करून घेतले. आता याच्यामध्ये हळद, मेथीच्या भाजीत मी हळद टाकते, हळद टाकते घालते एकच, म्हणजे तशी पहिल्यापासून ती सवय झालेली आहे ना बोलायची त्याच्यासाठी. आणि आता मेथीची भाजी ॲड करूया, याच्यात बारीक चिरून घेतलेली.
ना डोक्यात मारतात. डोक्यात मारतात.
चवीपुरतं मीठ टाकायचं आणि फ्राय म्हणजे चांगली शिजून घ्यायची. झाले आपले.
मग इथं नाही सांभाळणार का? इथं मी आहे तर तुम्हाला भीती वाटायला लागली का? नाही, तेच बोलतोय ना, सिनियर माणूस जर असं बोलायला लागला आणि तुमच्यासारखा, तर मग तुम्हाला किती वाईट वाटेल का ना? हा सगळा माझा प्रॉब्लेम कारण ते तुम्ही कधी असेल भान फोन करायचा, फोन करतोय का तुम्हाला विचारतोय, तर कोणाला विचारू नका, प्रत्येकाचं काय झालेलं आहे. तुमच्या डोक्यावर काय भरोसा नाही, चांगलं वाटतंय. अरे मी आहे ना इथं, मी कशाला आलो?
मुलांसाठी पुऱ्या बनवते मी, आमच्यासाठी भाकऱ्या बनवल्या. आणि याच्यामध्ये गव्हाचं पीठ, थोडासा चमचाभर रवा आणि चवीपुरतं मीठ असं ॲड केलं आहे मी. आपलं घरातलं पीठ गव्हाचं.
आणि क्रिस दादानी
कसं मारला?
काला कालवून
आज पार्टी कसली माहिती आहे ना?
कशाची कशाची?
काय झालं?
लिव्हिंग मध्ये बघ, वडापाव, जिलेबी आणि ते काय मिरिंडा.
हा, मग आपल्या घरात पण आणले ना पप्पाने.
आणलाय कुठे?
वरती फ्रीजरला. दादा, तुझी आईस्क्रीम आहे ना ती?
हा. मी आता काय
तर आजची आमची स्पेशल दोघांनी मिळून बनवलेली स्पेशल थाली, पनीर आणि छोले, मेथीची भाजी, पुरी पुरी मुलांसाठी आणि ही मिक्स भाकरी ही डायबिटीजवाल्यांसाठी आहे ना?
चांगले आहे, वजन कमी, पचनाला चांगलं.
हां. तर हा आहे आमचा दुपारचा स्वयंपाक, दोघांनी मिळून बनवलेला. त्यांनी मला अर्धी मदत केली आणि फोडणी वगैरे द्यायचं काम मी केलं आहे ना.
येस.
तर चला, आता आमचा स्वयंपाक मस्तपैकी एन्जॉय करतो. तुम्ही पण ही भाजी नक्की ट्राय करून बघा. पुरीसाठी मी परत एकदा सांगते, गव्हाचं पीठ, 1 चमचा रवा, चवीपुरतं मीठ. आणि तुम्हाला अशी भटुरेसारखे पाहिजे असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही दही मिक्स करून ठेवायचं अर्धा तास आणि नंतर मग बनवायचं. चला, आमच्याने आता काही वेट होत नाही, तर आम्ही मस्तपैकी आमचा आजची थाली एन्जॉय करतो. तुम्ही पण जेवायला या.
Thank you very much.